लोकसभेच्या चर्चेत आहे. एवढ्या चांगल्या सुरेश लांडगे साहेब या चांगल्या कार्यक्रमामध्ये महाराजाच्या समोर तुम्ही खोटं कधी बोलणार नाही. मी कधी खोटं बोलतच नाही. सगळेजण म्हणत होते, केवळ इथं आता आमचे गुरुवर्य आहेत, मी नाव घेत नाही, त्यांची सुद्धा इच्छा होती की मी लोकसभा लढावी, अशी सगळ्यांची इच्छा होती. पण मी जाहीररित्या सांगतो अनिल बाबू, मी अजिबात लोकसभा लढणार नाही जोपर्यंत ह्या उदगीरचा जे राहिलेले विकासाचे प्रश्न असतील तेवढे सोडवल्याशिवाय मी उदगीर सोडणार नाही. आणि तुम्हाला सुद्धा, कारण तुम्ही विद्वान आहात, तुम्ही विद्वान आहात, तुमच्यामध्ये तुम्ही डॉक्टर आहात, PhD आहात आणि आता काय माहित नाही पक्ष काय करील. परवाच एक मिटिंग चंद्रकांत दादा पाटील साहेबांची.